shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मराठी वर्षाचे सरते शेवटी फाल्गुन पौर्णिमेस साजरी होणारी होळी, जिला आपण हुताशनी पौर्णिमा, शिमगा या नावाने ओळखतो. होळीच्या दिवशी होलिका दहन करतात आणि पुरणाचा नैवेद्य दाखवून आणि नारळ फोडून अग्निदेवतेला नमस्कार केला जातो. हिंदू धर्मशास्त्रानुसार होळीचा सण हा आनंद, सुख समृद्धीचा सण मानला जातो. या दिवशी लोक आपापसातील हेवे दावे, मतभेद विसरून पुन्हा एकत्र येतात. यामुळेच आपण वर्षभर या सणाची आतुरतेने वाट बघत असतो. होळीच्या दिवशी आपल्या नकारात्मक गोष्टींचा, आपल्या घरातील नकारात्मक गोष्टींचा त्याग केला जातो. म्हणूनच वास्तुशास्त्रानुसार होळीच्या आधी या काही वस्तू घराबाहेर फेकणं अतिशय शुभ मानलं जातं, कारण यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते, तसंच आपलं भाग्य उजळतं. कारण होळीनंतर आपला मराठी नवीन वर्षाचा सण गुढीपाडवा देखील साजरा केला जातो. म्हणूनच मराठी नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच आपण जर ह्या वस्तू घराबाहेर फेकल्या तर आपलं येणारं वर्ष देखील सुख समृद्धीचं जातं. आज या व्हिडिओमध्ये अशाच काही वस्तूंबद्दलची माहिती मी शेअर करणार आहे. या वस्तू तुम्हाला होळी आधीच घराबाहेर काढून फेकायच्या आहेत. यामुळे तुमच्या घरात असलेली दरिद्रता, गरिबी संपूर्णपणे नष्ट होईल आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, देवी लक्ष्मी ही प्रत्येक घरामध्ये प्रवेश करते. जे घर स्वच्छ, सुंदर आणि शांत असेल तिथे ती अखंड नांदते. त्यामुळे तुटलेल्या वस्तू, अस्वच्छता असलेल्या घरामध्ये, कलह असलेल्या घरामध्ये ती कधीही थांबत नाही. घरात कोणतीही वस्तू तुटलेल्या अवस्थेत वापरू नये. त्या वस्तू वापरल्याने घरामध्ये नकारात्मक ऊर्जा तयार होते. त्याचा परिणाम म्हणून घरामध्ये वाद सुरू होतात. त्याचबरोबर खूप दिवसापासून साठवून ठेवलेल्या वस्तू देखील आपल्याला घराबाहेर काढायच्या असतात. ज्यामध्ये आपण घरामध्ये न्यूजपेपर आणतो, ते न्यूजपेपर खूप दिवसापासून साचवलेले असतात. तर ह्या वस्तू देखील आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. त्यामुळे आपल्याला होळीपूर्वी ही जी रद्दी आहे किंवा जे काही पार्सलचे बॉक्सेस वगैरे आपण गोळा करून ठेवतो ते देखील आपल्याला होळीपूर्वीच घराबाहेर फेकायचे आहेत. होळीच्या दिवशी नकारात्मक वस्तूंचा त्याग केला जातो, नकारात्मक गोष्टींचा त्याग केला जातो. त्याचबरोबर होळीला हुताशनी पौर्णिमा देखील म्हणतात. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, पौर्णिमा ही तिथी देवी लक्ष्मीच्या आगमनाची तिथी आहे. त्यामुळेच आपल्याला घराची स्वच्छताही ठेवायची आहे. अडगळीच्या सर्व वस्तू आपल्याला घराबाहेर काढून फेकायच्या आहेत. त्यानंतर घरात असलेली बंद घड्याळे वापरू नयेत असा सल्ला वास्तुशास्त्र देते. त्यामुळे बंद पडलेले घड्याळ घरात ठेवू नका. घड्याळ हे वेळ दाखवते, त्यामुळे त्याला शास्त्रात विशेष महत्त्व आहे. त्यामुळे बंद घड्याळ माणसाच्या प्रगतीची वेळही थांबवते असे मानले जाते. त्यामुळे होळीपूर्वी जी आपण घराची स्वच्छता करणार आहोत त्यामध्ये तुटलेले फ्लावर पॉट, निसर्गचित्राचे फ्रेम ठेवणं चांगलं नसतं. त्यामुळे त्या फेकून द्या किंवा तुम्ही पुन्हा दुरुस्त करून वापरू शकता.
घरात सर्वात महत्त्वाचा असतो तो प्रवेशद्वार. त्यामुळे घराचा मुख्य दरवाजा व्यवस्थित असणं आवश्यक आहे. घराचा मुख्य दरवाजा व्यवस्थित नसेल तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. त्यामुळे तुटलेला दरवाजा देखील तुम्ही दुरुस्त करून घ्यावा किंवा बदलवून घ्यावा. त्यानंतर बघा, आपण घराची स्वच्छता करत असताना काही गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. त्यामध्ये तुटलेल्या चपला ह्या आवर्जून घरामध्ये आपल्या पडलेल्या असतात. तुटलेल्या चपला घरात ठेवल्याने घरामध्ये लक्ष्मी येत नाही असं मानलं जातं. म्हणूनच होळीच्या आधी आपल्या घरामध्ये जेही तुटलेले बूट, चपला असतील ते आपल्याला फेकून द्यायचे आहेत. आपल्याला असं वाटतं आज करू उद्या करू आणि आपण या छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो, पण ह्या वस्तू देखील आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आणतात आणि मग घरामध्ये असलेली शांतता भंग पावते. म्हणूनच आपल्याला होळीपूर्वी या ज्या काही वस्तू आहेत, ही जी काही नकारात्मकता आपल्या घरामध्ये साठलेली आहे ती ताबडतोब घराबाहेर काढून फेकायची आहे. त्यानंतर बघा, खराब झालेलं कुलूप. जेव्हा आपल्यासोबत एखादी चांगली घटना घडते त्यावेळी भाग्य उजळलं किंवा नशिबाचं टाळं उघडलं असं आपण म्हणतो. परंतु बिघडलेलं कुलूप घरात ठेवल्याने आपली प्रगती थांबते, करिअरमध्ये अडचणी येतात. त्यामुळे असं कुलूप जे आहे ते घरामध्ये ठेवू नये. तुमच्या घरामध्ये जर असं बंद कुलूप असेल जे तुम्ही वापरत नसाल तर ते तुम्हाला ताबडतोब फेकून द्यायचं आहे. जर त्याचा उपयोग नसेल तर असं कुलूप आपल्याला घरामध्ये चुकूनही ठेवायचं नाही. त्यानंतर बघा, तुटलेली भांडी. तुटलेली भांडी वापरणं अत्यंत अशुभ मानलं जातं. अशा घरामध्ये गरिबी वास्तव्य करू लागते. त्यामुळे होळीपूर्वी तुमच्या घरातील जी तुटलेली किंवा तडा गेलेली भांडी आहेत ती तुम्हाला फेकून द्यायची आहेत. बघा, वास्तुशास्त्रानुसार तुटलेली किंवा तडा गेलेली भांडी घरामध्ये ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा वाढते. आता बघा, आपल्या घरामध्ये काही छोट्या छोट्या वस्तू असतात त्याला तडा गेलेला असतो, जसं की छोट्या छोट्या वाट्या असतील, ग्लास असतील किंवा आपल्या देवघरामध्ये आपण जे दिवे वापरतो त्याला देखील तडा जातो, ते खूप खराब होतात, तरी देखील आपण ते वर्षानुवर्ष वापरतो. या गोष्टी देखील अत्यंत चुकीच्या आहेत. यामुळे देखील आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढू लागते. त्यामुळे ज्याही तुटलेल्या वस्तू तुमच्या घरामध्ये आहेत त्या तुम्हाला ताबडतोब काढून फेकायच्या आहेत. त्याचबरोबर बघा, वास्तुशास्त्रानुसार तुटलेला आरसा किंवा तुटलेले काचेची भांडी याचा घरावर खूप अशुभ प्रभाव पडतो. तुमच्या घराच्या खिडकी, दारं, आरसा इत्यादीची काच फुटलेली असेल किंवा काचेचं भांडं तुटलं असेल तर ते तुम्हाला होळीपूर्वी फेकून द्यायचं आहे. घराच्या खिडकीच्या काचा तुटलेल्या असतील तर त्या दुरुस्त करून घ्यायच्या आहेत. वास्तुशास्त्रानुसार तुटलेल्या काचेमुळे नकारात्मक ऊर्जा वेगाने वाढते. म्हणूनच आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा पसरवणाऱ्या या ज्या काही काचेच्या वस्तू असतील किंवा घरामध्ये असलेली तुटलेली खराब झालेली भांडी असतील ती आपल्याला ताबडतोब बदलायची आहेत. बघा, स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा देवीचा वास असतो आणि देवी अन्नपूर्णा ही देवी लक्ष्मीचंच एक स्वरूप आहे. त्यामुळे आपण आपलं स्वयंपाकघर हे नेहमी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करतो. पण ज्या स्वयंपाकघरामध्ये अशी तुटलेली, खराब झालेली किंवा काचेची भांडी, स्टीलची भांडी असतील त्या घरामध्ये देवी अन्नपूर्णा नाराज होते आणि म्हणूनच आपल्याला होळीपूर्वी आपल्या घरातील अशी काही भांडी आहेत ज्यांना तडा गेलेला आहे ती सर्व आपल्याला घराबाहेर ताबडतोब काढून फेकायची आहेत.
किंवा ही भांडी जर व्यवस्थित असतील तर तुम्ही एखाद्या गरजू लोकांना देखील दान करू शकता. कसं असतं, एखादाच कप आपला उरतो आणि तो कप आपण वापरत नाही, मग एखाद्या गरजू व्यक्तीला जर अशी कप किंवा तुम्ही वस्तू वापरायला दिला तर त्यालाही त्याचा उपयोग होईल. त्याचबरोबर स्वयंपाकघरामध्ये एक अतिशय महत्त्वाच्या वस्तूकडे आपण सतत दुर्लक्ष करतो, ती म्हणजे घासणी. आपल्या स्वयंपाकघरात आपण जी घासणी वापरतो ती खूप खराब झालेली असते, तरी देखील आपण ती वापरतो. त्यामुळे ही जी घासणी आहे ही देखील नकारात्मक ऊर्जा पसरवते. त्यामुळे होळीपूर्वी म्हणजेच आपला मराठी नवीन वर्षाची सुरुवात होण्यापूर्वी आपल्या स्वयंपाकघरातील ही घासणी देखील आपल्याला ताबडतोब काढून फेकायची आहे. नवीन घासणीचा वापर करायला सुरुवात करायची आहे. बघा, छोट्या छोट्या गोष्टी असतात पण याकडे आपण नेहमी दुर्लक्ष करतो. यामुळेच घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते आणि आपण असं म्हणतो की मी एवढी स्वच्छता ठेवते तरी देखील घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, कलह का होतात? तर याचं कारणही हेच असतं की आपण छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. जी घासणी असते त्यांनी बऱ्याचदा घरामध्ये नॉनव्हेजचे भांडे देखील स्वच्छ केले जातात आणि होळीचा दिवस हा अत्यंत शुभ पवित्र मानला जातो. त्यामुळे आपण जो काही स्वयंपाक करणार आहोत किंवा आपण जी भांडी घासणार आहोत ती याच अशा खराब झालेल्या घासणीने घासल्यामुळे देखील घरामध्ये गरिबी, दारिद्र्य येतं. म्हणून या छोट्या छोट्या गोष्टींकडे आपल्याला अजिबात दुर्लक्ष करायचं नाही. त्यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये असे अनेक इलेक्ट्रॉनिक्सचे सामान असतं ज्यामध्ये काही वस्तू ज्या आहेत त्या खूप खराब झालेल्या असतात. जसं की मिक्सरची भांडी काम करत नसतात किंवा इतर अप्लायन्सेस असतात जे खराब बंद पडलेले असतात. मग जर ते तुम्ही फेकून देऊ शकत नसाल तर अशा गोष्टी तुम्ही निदान दुरुस्त करून आणाव्यात किंवा ज्या वस्तू तुम्ही वापरत नाही अशा तुम्हाला ताबडतोब घराबाहेर काढून फेकायच्या आहेत. आपलं मन जे आहे ते प्रत्येक वस्तूमध्ये असतं, भलेही ती खराब झालेली असेल तरी देखील आपल्याला ती वस्तू टाकून देण्याची इच्छा होत नाही. आपण तशाच त्या वस्तू भरून ठेवतो, पण हे अत्यंत चुकीचं आहे. यामुळे देखील घरामध्ये नकारात्मक ऊर्जा पसरते. त्यामुळे तुम्हाला ह्या ज्या काही वस्तू आहेत ज्या तुमच्या साठवणीतल्या आहेत किंवा इलेक्ट्रॉनिक्स वस्तू आहेत ज्या खूप खराब झालेल्या आहेत त्या तुम्हाला टाकून द्यायच्या आहेत किंवा तुम्ही त्या रिपेअर करून घ्यायच्या आहेत, पण त्या तुम्हाला तशाच घरामध्ये ठेवायच्या नाही. त्याचबरोबर बघा, अजून काही गोष्टींकडे आपण दुर्लक्ष करतो. जसं की आपण आपल्या घरामध्ये जेवढ्या रूम आहेत त्या रूमच्या बाथरूमच्या बाहेर म्हणा किंवा आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर आणि जिथे आपल्याला गरज आहे तिथे आपण पायपुसण्या ह्या टाकत असतो. पण पायपुसण्यामध्ये देखील भरपूर अशी नकारात्मकता साचलेली असते आणि त्याकडे आपण दुर्लक्ष करतो. काही ठराविक वेळीच आपण पायपुसण्या ज्या आहेत त्या स्वच्छ करतो. हे अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या घरात असलेल्या पायपुसण्या ज्या आहेत त्या होळीपूर्वी स्वच्छ करायच्या आहेत. खूप खराब झालेल्या असतील तर त्या तुम्हाला नवीन विकत आणायच्या आहेत. बघा, होळीनंतर लगेचच गुढीपाडवा हा सण येतो आणि मराठी नवीन वर्षाचा हा आपला सण उत्साहाने आणि नाविन्याने साजरा करण्यासाठी आपल्या घरात ज्या पायपुसण्या आहेत त्या धुवून स्वच्छ करायच्या आहेत. खूप खराब फाटलेल्या ज्या पायपुसण्या असतात त्या तुम्हाला ताबडतोब बदलायच्या आहेत.
त्यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे खूप जुने खराब झालेले कपडे आहेत, आपण बऱ्याचदा ते जमा करून ठेवतो किंवा आपलं त्या कपड्यामध्ये मन असतं, पण असे वापरत नसलेले कपडे देखील तुम्ही होळीपूर्वी घराबाहेर काढून टाकायचे आहेत. तुम्ही एखाद्या योग्य ठिकाणी हे जे कपडे आहेत ते तुम्ही दान करू शकता, गरजू लोकांना तुम्ही दान करू शकता. पण तसेच कपडे तुम्ही घरामध्ये साठवून ठेवले तर याचा देखील आपल्या आयुष्यावरती नकारात्मक परिणाम होत असतो. त्यामुळे हे कपडे देखील तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि ते व्यवस्थित घड्या वगैरे घालून तुम्हाला गरजू लोकांना दान करायचे आहेत. पण बघा, होळीपूर्वीच हे काम करायचं, होळीच्या दिवशी आपले कपडे कोणालाही दान करू नयेत किंवा तुम्ही होळीच्या नंतर म्हणजेच गुढीपाडव्याच्या आधी तुम्ही हे कपडे दान करू शकता. त्याचबरोबर आपल्या घरातील मुलांची खेळणी जी असते ती खूप खराब झालेली असते, तुटलेली फुटलेली असते. त्याचबरोबर खराब झालेले पडदे असतील किंवा बेडशीट्स फाटलेल्या असतील किंवा आपण जे कॅलेंडर आणतो ते देखील खूप जुने असे कॅलेंडर आपल्या घरामध्ये पडून असतील तर ते कॅलेंडर देखील आपल्याला ताबडतोब बदलायचे आहेत. तर हीच ती माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.